नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. लवकरच आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि त्यांच्यासाठी लागणारे डेकोरेशनचं सामानचा व्हिडिओ आज आपण कव्हर करणार आहोत. व्हिडिओमध्ये आपण बाप्पाच्या डेकोरेशनसाठी लागणारे पडदे, तसं बॅकग्राऊंडचे पडदे, कापडी मखर अशा अनेक प्रकारचं इथे ह्या शॉपमध्ये आपल्याला व्हेरायटी पाहायला मिळणार आहे. तर चला तर मग मध्ये जाऊया आणि पाहूया आपल्याला ह्या शॉपमध्ये अजून काय काय व्हेरायटी पाहायला मिळतात ते. Dadar westला आल्यानंतर कबूतरखान्याकडे जाणारा रोड आहे, त्या रोडलाच एंटर केल्यानंतर कामत हॉटेल आहे, त्याच्या अपोजिट साईडला श्री महावीर साडी एम्पोरियम म्हणून शॉप आहे. त्या शॉपमध्येच आज आपण बाप्पांच्या डेकोरेशनचं सर्व सामान पाहणार आहोत. नियर बाय सांगायचं झालं तर फुल मार्केट आहे, त्याच्या बरोबर समोरच हे शॉप आहे. आपल्यासोबत दीपक दादा आहेत. नमस्कार दीपक दादा.
नमस्कार. आमचं दुकान आहे Dadar westला स्टेशनच्या बाजूला फुल मार्केटमध्ये आहे. Phool market, near Phool market, opposite Kamat hotel, Dadar westला येतं. जी कबूतरखान्याकडे जाणारी जी गल्ली आहे तिथेच आहे आमचं दुकान. आणि तुम्हाला इथे आमच्याकडे संपूर्ण डेकोरेशनचे कापड, झालर, रेडीमेड पडदे, कापडी मखर वगैरे संपूर्ण डेकोरेशनला लागणारं गणपतीचं साहित्य आमच्याकडे मिळेल. कापडी मखर, सगळं कापडाचं साहित्य आहे आमच्याकडे. पडदे वगैरे तुम्हाला सगळं मिळेल. हे बघा, हे बॅकग्राऊंडचे कपडे आहेत. हे तुम्हाला येणार 45 rupees metre.
45 rupees metre.
45 rupees metre आहे. त्याच्यामध्ये 10-15 कलर अवेलेबल आहे.
ओके,
हे बॅकग्राऊंडला, साईडला तुम्ही कसं पण तुमच्या पद्धतीने डेकोरेशन करू शकता. हे बघा, या टिकल्या वगैरे आहेत लावलेल्या. त्यानंतर असे प्लेन कापड हवे असेल तर हे प्लेन कापड मिळेल.
प्लेन मध्ये आहेत
हे प्लेनमध्ये आहे. त्यामध्ये 15 एक कलर आहेत अवेलेबल.
आणि ओके
प्रमाणे हे 40 रुपये पर मीटर, प्रति मीटर 40 रुपये.
ओके,
हे बघा, यामध्ये कलर डिझाईन आहे. त्यानंतर हे मल्टी कलर कपडा आहे. याच्यामध्ये सगळे कलर मिक्स आहेत.
मल्टी कलर मध्ये.
हां, मल्टी कलरमध्ये
ओके, खूप छान आहे. मल्टी कलर मध्ये बघू शकतात.
यामध्ये संपूर्ण 7-8 कलर मिक्स एकाच कपड्यामध्ये.
अच्छा, एकच कपडा लावला तर झालं म्हणजे.
हां, तरी हे तुमचं डेकोरेशन तयार होणार. आणि सगळे कलर असल्यामुळे कुठलाही कलर तुम्हाला कुठल्याही फुलं वगैरे मॅच होणार त्याच्यावर. हे 70 रुपये मीटर आहे.
ओके, हे कसं आहे? 70 रुपये मीटर आहे.
70 रुपये मीटर.
ओके,
त्यानंतर हे असं येणार तुम्हाला लटकन.
लटकन
हां, ही 4 फूट बाय 6 फूट हाईट येणार. ही हे लटकन येणार. 80 रुपयाला पीस पडतो आपल्याला.
80 रुपयाला पीस पडतं.
त्यानंतर हे असं गणपतीचं जर तुम्हाला प्रिंट हवं असेल, हे बघा, प्रिंटसुद्धा आहे आमच्याकडे.
प्रिंट सुद्धा आपल्याकडे मिळणार. ओके,
हे 200 रुपयाला पीस येतो. हा 4 फूट बाय 6 फूट, 200 रुपयाला पूर्ण पीस येतो, प्रिंटेड पीस आहे.
200 रुपयाला पूर्ण पीस येतो. आणि ह्याची साईज किती आहे?
4 फूट असं रुंद आहे, उंची 6 फूट आहे.
ओके,
4 फूट बाय 6 फूट.
उंची 6 फूट आहे आणि 4 फूट रुंद आहे.
हां, उंची 6 फूट रुंद.
ओके,
आणि तुम्हाला असं असेल प्लेन कापडमध्ये हे लायक्राच आहे.
प्लेन मध्ये.
छान कापड आहे, सॉफ्ट कापड येणार एकदम. व्हाईट आणि पिंक, ऑफ व्हाईट असे कलर्स आहेत ते.
अच्छा, 50 रुपये मीटर.
50 रुपये प्रति मीटर. नंतर असं गोल्डन सिल्वर शायनिंगमध्ये, याचा मोठा शायनिंगमध्ये पन्ना वगैरे मोठा आहे, 5 फूट 50चं, सॉफ्ट कापड आहे.
शायनिंगमध्ये. ओके.
हे 70 रुपये मीटर आहे, सॉरी 60 रुपये मीटर.
किती? 70, 60 रुपये मीटर. ओके.
नंतर हे नेट येतं असं, हे व्हाईट, पिंक, ऑफ व्हाईट असे कलर्स आहेत.
अच्छा, म्हणजे कोणाला नेटचं डेकोरेशन करायचं असेल तर नेट सुद्धा आपण सोडू शकतो.
हां, असं कपड्यावर नेट सोडू शकता तुम्ही. फुलांचं डेकोरेशन वगैरे पण होतं याच्यामध्ये.
याच्यामध्ये कुठले कलर्स येणार?
यामध्ये ऑफ व्हाईट आहे, व्हाईट आहे आणि लाईट पिंक एक आहे.
तीनच कलर येतात.
3 कलर आहे.
20 रुपये मीटर.
हा, हे असं छोटं मखर येणार, 3 बाय 3चं मखर आहे.
ओके. मखर आहे,
हां, हे मखर रेडीमेड कपड्यांचं मखर आहे.
कपड्यांचं मखर आहे.
हे तुम्हाला पडेल
750ला मखर मिळणार आहे पूर्ण.
750. हां, यामध्ये 500वाला पण अवेलेबल आहे माझ्याकडे, 3 बाय 3चं.
500 रुपयामध्ये पण आहे ते.
500 रुपयामध्ये पण आहे.
ओके,
हे 4 बाय 4चं मखर आहे. हे बघा,
हे बघू शकता, 4 बाय 4चं मखर आहे.
हे मोठा मखर आहे.
ह्याची प्राइस काय आहे?
याची प्राइस 800 रुपये आहे.
800 रुपयाच्या रेंजमध्ये.
फक्त 800 रुपये. आणि हाईटला 7 फूट आहे. हाईट 7 7 7 फूट.
हाईटला 60 फूट, 7 फूट आहे. ओके. आणि हे किती फूट आहे?
हे हाईटला 4 फूट आहे. हे छोटं.
हे 4 फूट आहे. हे छोटंवाला आहे.
हां, या 500 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे माझ्याकडे.
ओके.
नंतर अशी झालर हवी असेल बघा, साईडला लावायला घरात पूर्ण मंडपीला वगैरे, हे 15 रुपये फूट आहे.
अच्छा, 15 रुपये फूट आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये मिळणार आहे.
वेगवेगळे रंग आहेत. जर मोठी साईज हवी असेल तरी 25 रुपये फूट.
मोठी साईज सुद्धा अवेलेबल आहे. बघू शकता, खूप छान असे झालर आहेत
हां, बघू, रंग पण आहेत.
आणि वेगवेगळे रंग ह्याच्यामध्ये मिळणार आहेत.
नंतर हा बघा, हा गालीच्या पूर्ण तुम्हाला गालीच्या पण हा खाली अंतर आहे, अंतर हा 525 आहे,
अच्छा, खाली अंतरायला. ओके. हा किती आहे? 525 रुपयाला आहे.
525 रुपये.
ओके.
हे झुंबर आहे, 5 बाय 5चे झुंबर आहे हे, 5 बाय 5चं.
5 बाय 5च्या साईज मध्ये. ओके.
यामध्ये रंग, कलर, डिझाईन मिळेल तुम्हाला. हे 280ला पडेल.
खूप छान आहे झुमर, तुम्ही बघू शकता कपड्यामध्ये मस्त असं त्याच्यावर काम केलेलं आहे. खूप छान असं वर्क केलेलं आहे, टिकल्या लावलेल्या आहेत मध्ये मध्ये. आणि ह्याच्यामध्ये सायझेस अवेलेबल आहेत का? ही एकच साईज आहे?
यामध्ये लहान साईज पण आहे, 2.5 बाय 2.5चं आहे. ते वेगळ्या प्रिंटमध्ये येणार तुम्हाला.
अच्छा, वेगळ्या प्रिंट म्हणजे वेगवेगळ्या प्रिंटमध्ये आपल्याला मिळणार आहे.
हां हां, वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये.
ओके. आणि त्याची प्राइस किती येणार आहे?
त्याला ती अडीच, ते 200 रुपयाला येतं, 200 रुपयाला आहे.
200 रुपयाला. आणि ह्याची प्राइस किती सांगितली?
हे 280 आहे.
280 मध्ये. ओके. म्हणजे जसं जसं साईज वाढत जाईल तसं प्राइस वाढत जाईल.
हो, प्राईज वाढ.
ओके. अच्छा, बॅकग्राऊंडला लावण्यासाठी
बॅकग्राऊंडला लावायला हे 450ला आहे.
450ला, म्हणजे झालर आणि बॅकग्राऊंडचं हे भेटणार आहे.
450. पूर्ण झालर आणि हे 5 कलर वेगवेगळे आहे त्याच्यामध्ये, एकाच पडद्यामध्ये 5 कलर,
अच्छा, 5 कलर मिळणार आहेत एकाच पडद्यामध्ये. बघू शकतात. म्हणजे ह्याला मल्टी कलरचा आपण बोलू शकतो ना?
multi colour, multi colour.
खूप छान असं मल्टी कलर मध्ये आहे, बघू शकता. आणि प्राइस किती आहे दादा याची?
ही प्राइस आहे 450.
450च्या रेंजमध्ये मिळणार आहे.
त्यामध्ये प्लेन पाहिजे, प्लेन पण अवेलेबल आहे.
अच्छा, म्हणजे एक कलर मध्ये हवं असेल, एका रंगामध्ये हवं असेल ते सुद्धा मिळणार आहे.
एक कलरमध्ये पण आहे. 450ला आहे.
आणि त्याची पण प्राइस सेमच आहे ना?
450 आहे, सेम प्राइस आहे.
ओके. असे वेगवेगळे कलर्स आपल्याला इथे मिळणार आहेत की
कलर मिळतील वेगवेगळे, प्लेनमध्ये मिळेल, पण हे मल्टीमध्ये एकच कलर मिळेल, एकच.
मल्टीमध्ये एकच असणार आहे? ओके.
कमानीवाला पडदा आहे.
अच्छा, कमानीवाला आहे, वाला आहे ना?
कमानी.
ओके, बघू शकता, खूप छान असं आहे.
हा 360 रुपयाला पीस आहे.
360 रुपयाच्या रेंजमध्ये आपल्याला इथे मिळणार आहे. 5 बाय 6,
हे 5 बाय 6, हाईटला 6 फूट, असं रुंदीला 5 फूट,
रुंदीला 5 फूट आणि हाईटला 6 फूट.
हाईटला 6 फूट. यामध्ये वेगवेगळे कलर मिळतील तुम्हाला.
अच्छा, त्यामध्ये वेगवेगळे कलर्स आपल्याला मिळून जातील.
कलर. त्यानंतर हा वेल्वेटचा पण संपूर्ण वेल्वेट, सिक्वेन्स वर्क, पूर्ण वर्क केलेलं आहे.
वेल्वेटमध्ये पूर्ण सिक्वेन्स वर्क केलेले बघू शकता.
5 बाय 6ची साईज आहे.
पूर्ण वेल्वेटमध्ये येणार आहे ना? 5 बाय 6ची साईज
5 बाय 6, 600ला आहे फक्त, 600.
600 रुपयाच्या रेंजमध्ये. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कलर्स अवेलेबल आहेत का?
हो, कलर्स मिळतील याच्यामध्ये वेगवेगळे कलर.
ओके.
त्यानंतर मोठी जर साईज हवी असेल गणपती, गौरी गणपतीसाठी कोणाला मोठी, तर ही 7 बाय 7ची साईज आहे वेल्वेटमध्ये.
अच्छा, 7 बाय 6, 7 बाय 7 बाय 7 वेल्वेटमध्ये.
7 बाय 7 वेल्वेटमध्ये आहे ती. हां, त्याच्यामध्ये तुम्हाला वेल्वेटमध्ये घेतलं तर 1000 रुपीज, 1000 आहे.
ओके. हां हां.
आणि साधा तुम्ही घेतला याच्यामध्ये तर तुम्हाला हा 750 रुपयाला पडेल.
अच्छा, ह्याच्यामध्ये साधा सुद्धा आपल्याला मिळणार आहे.
साधा सुद्धा मिळेल सिक्वेन्स वर्कमध्ये 750 रुपयाला मिळेल. आणि हा वेल्वेटवाला आहे तो 1000 रुपयाला आहे.
बघू शकता, छान असं ऑरेंज आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन हा मस्त पडदा येणार आहे.
कलर डिझाईन मिळेल.
बॅकग्राऊंडला लावल्यानंतर खूप सुंदर असं लुक येईल.
हे गणपतीसाठी रेडीमेड मखर, रेडीमेड
गणपतीसाठी रेडीमेड मखर खूप सुंदर असं आहे, बघू शकता.
4 बाय 4ची साईज आहे आणि हाईटला 7 फूट आहे ते.
अच्छा, हाईटला 7 फूट आहे.
7 फूट
हे लावलं की आपलं डेकोरेशन रेडी.
पूर्ण रेडी, 2 मिनिटामध्ये डेकोरेशन रेडी. झुंबर
झुमर आहे
पुढे कमानी आहे.
आणि अशी कमान दिलेली आहे पुढे, बघू शकतात. आणि ह्याच्यामध्ये दादा हे कलर्स अवेलेबल आहेत आपल्याला?
हो, कलर्स अवेलेबल आहे.
ओके.
याच्यामध्ये साईज मोठ्या पाहिजे, मोठ्या साईज अवेलेबल आहे.
ह्याच्यापेक्षा मोठ्या साईज आपल्याला मिळणार.
यापेक्षा मोठ्या पण मिळेल, 5 बाय 5, 6 बाय 6 पण मिळेल. आणि यामध्ये भारी पण मिळेल, वर्कवालं पण मिळेल तुम्हाला यामध्ये, विथ वर्कवालं पण आहे अवेलेबल.
ओके. अच्छा,
हां, हा बघा, हा पूर्ण व्हाईटमध्ये, कोणाला व्हाईटमध्ये बनवायचं असेल तर हा बघा, पूर्ण व्हाईट बॅकग्राऊंड आहे.
ओके. सुंदर असं व्हाईट बॅकग्राऊंड आहे, बघू शकता. कोणाला व्हाईट मध्ये हवं असेल तर हे छान असं आहे. नेट मध्ये आहे ना?
हा नेट आहे, मागे अस्तर पण आहे त्याला, अस्तर पण.
मागे अस्तर सुद्धा आहे.
खूप छान असे झालर आहे.
600 रुपयाला आहे.
600च्या रेंजमध्ये मिळणार आहे.
600. नंतर टेबल, हे टेबलसाठी कोणाला हवं असेल ना, हा टेबलचा पडदा आहे.
ओके.
हा बघा, असा टेबलाला लाव, साईडला लावणार आहे.
टेबलला साईडला लावायला.
पूर्ण 10 फूट येतो.
10 फूट आहे ना पूर्ण?
10 फूट, 3 फूट उंच, 10 फूट लांब आहे. हे 250पासून स्टार्ट आहे माझ्याकडे.
ओके.
हा 250पासून स्टार्ट आहे. नंतर हे मल्टी कलर वगैरे हवं असेल, हे मल्टी कलर आहे.
अच्छा, मल्टी कलरमध्ये आहे.
हे तुम्हाला 280ला पडेल.
280ला.
280ला. कसं पाहिजे हे बघा. हे पण टेबल पडदा आहे, 280ला, प्रिंटेडमध्ये.
हे प्रिंटेडमध्ये आहे.
प्रिंटेडमध्ये 10 फूट आहे ना, 280ला 10 फूट.
280ला आहे ना? 10 फूट
हां,
म्हणजे.
टाकण्यासाठी कापड आहे टेबलवर अंथरण्यासाठी.
अच्छा, टेबलवर अंथरण्यासाठी. ओके.
हे 50 रुपये मीटर आहे.
50 रुपये मीटर आहे. ओके.
त्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स, कलर अवेलेबल आहेत.
वेगवेगळे डिझाईन्स आपल्याला मिळणार आणि कलर सुद्धा मिळणार.
हो, कलरसुद्धा आहे.
अच्छा, वर्कमध्ये
वर्कमध्ये पूर्ण संपूर्ण वर्क
झालर मस्त लावलेली आहे, बघू शकतात. छान असं.
500ला, 500.
500ला आहे आणि सिक्वेन्स वर्क केलेलं आहे ना मध्ये मध्ये पूर्ण सिक्वेन्स वर्क केलेलं आहे.
वर्क आहे.
प्राइस 600 रुपये.
600 रुपये.
600.
नंतर हे बघा, असं टाईप श्री गणेशाय नमः पाहिजे,
श्री गणेशाय नमः. ओके.
160 रुपये.
160 रुपयाला.
160, 160.
छान असं बाप्पाचं नाव ह्याच्यावर आहे. 160 रुपयाच्या रेंजमध्ये आहे.
हा बघा, हा वेल्वेट टेबल पडदा आहे.
हा वेल्वेट टेबल आहे ना?
हां,
ओके.
450ला आहे.
450ला. आणि हे सिक्वेन्स वर्क केलेलं आहे ना पूर्ण?
450, पूर्ण सिक्वेन्स वर्क आहे, फुल वर्क आहे.
फुल वर्क येणार आहे सिक्वेन्स वर, बघू शकता.
रंग वेगवेगळे मिळेल ना याच्यामध्ये, रंग डिझाईन वेगवेगळ्या मिळेल.
ह्याच्यामध्ये रंग वेगवेगळे मिळणार आपल्याला. ओके. आणि हे किती साधारणतः किती फुटापर्यंत आहे?
3 फूट हाईट आहे, 10 फूट लांब आहे.
10 फूट लांब आणि 3 फूट हाईट. सेम सर्व येतं ना सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये?
सेम सर्व सेमच आहे.
ओके.
तर वर्कचं कापड हवं असेल तर वर्कमध्ये कापड पण आहे. काश्मीरी वर्क आहे.
वर्क मध्ये. ओके, काश्मीरी वर्क केलेलं आहे.
हां, काश्मीरी वर्क आहे. हे बघा, हे पण अवेलेबल आहे माझ्याकडे. लहान गणपती वगैरे असतात ना छोटे, ते बॅकग्राऊंडला लावायला छान आहे.
हा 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 हे बॅकग्राऊंडला लावण्यासाठी आहे.
बॅकग्राऊंडला लावायला पूर्ण काश्मीरी वर्क कापड
ओके. काश्मीरी वर्क केलंय ना हे?
180 rupees per metre आहे.
180 रुपयाला मीटर असं.
मीटर.
आणि ह्याच्यामध्ये हे आपल्याला रंग मिळणार आहे.
रंग मिळतो वेगवेगळा. ओके.
हे प्रिंटेड असं कापड आहे, बॅकग्राऊंडला वगैरे लावायला तुम्हाला.
हा, बॅकग्राऊंडला लावण्यासाठी.
हां, केळीची प्रिंट आहे, पूर्ण केळीची पानं आहे त्याच्यामध्ये आणि डिजिटल प्रिंट आहे.
ओके, म्हणजे ओके, म्हणजे कोणाला साऊथ इंडियन थीम करायची असेल तर हे बॅकग्राऊंडला लावण्यासाठी खूप छान आहे.
हां, त्याच्यासाठी छान आहे. हे 150 रुपये प्रति मीटर,
150 रुपये प्रति मीटर.
प्रति मीटर.
ओके.
त्यानंतर त्यात ही पण आहे, त्याला फुलं आणि केळीची पानं दोन्ही.
वाव, हे सुद्धा छान आहे. हे सुद्धा 150 रुपयेच आहे का?
ही पण 150 रुपये प्रति मीटर.
ओके,
त्यानंतर हा एक सीन येतो, हा एक सीन येतो, पूर्ण सीन आहे.
बघू शकता, खूप सुंदर अशी सीनरी मिळणार आहे आपल्याला. बॅकग्राऊंडला लावल्यानंतर खूप छान असा लुक येणार आहे.
350 रुपये पीस आहे पीस.
हा 350 रुपये पीस आहे. ओके,
तर हा एक, हा पण 350 रुपये पीस
हा सुद्धा 350 रुपये पीस आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला सीनरी बॅकग्राऊंडला लावण्यासाठी इथे मिळणार आहेत.
सीनरी मिळेल. त्यानंतर हा पण
वाव, हा सुद्धा खूप छान वाटतं, बघू शकता.
350 rupees piece आहे,
बॅकग्राऊंडला लावल्यानंतर खूप छान असं वाटेल. ओमचं आहे. ह्याची किती सांगितली price?
350 rupees piece आहे.
350 rupees price.
फ्रंटला लावण्यासाठी, पुढे फ्रंटला लावण्याला.
अच्छा, फ्रंटला लावण्यासाठी
हां, ही 5 फुटाची आहे, ही कमानी आहे.
कमान आहे.
हां, 160 रुपयाला,
160 रुपयाला आहे का?
60 रुपयाला. यामध्ये रंग डिझाईन वेगवेगळे मिळेल.
वेगवेगळे रंग आणि वेगवेगळे डिझाईन मिळणार आहेत.
डिझाईन
लेस लावलेली आहे छान अशी.
आहे, लेस आहे, पाठीमागे याला पूर्ण पट्टी लावलेली आहे, कॉटन पट्टी, निवल पट्टी, आणि पुढे लेस पण इझी इझी लावू शकतो.
ओके, चांगल्या क्वालिटीमध्ये आहे, इझिली आपण लावू शकतो.
हुक वगैरे पण
सुद्धा दिलेले आहेत, म्हणजे फक्त आपल्याला असं अडकवायचं आहे. प्राइस किती सांगितली याची?
160 रुपये
160 रुपये ना? ओके. आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे आपल्याला रंग मिळणार आहेत.
रंग.
डिझाईन हे पण आहेत का वेगवेगळे?
हां, त्या डिझाईन पण आहे, डिझाईनवाला पण.
डिझाईन पण आहेत ना वेगवेगळे? ओके.